नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय, जो ग्रामीण महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी घेण्यात आला आहे. नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पासाठी शासनाने 37 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर हा GR नेमका कशासाठी आहे, हा निधी कोणाला मिळणार आणि याचा फायदा कोणाला होणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हा शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाने 7 जानेवारी 2026 रोजी जारी केली आहे. या निर्णयामध्ये आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी म्हणजे IFAD यांच्या सहाय्याने राबविण्यात येणाऱ्या नवतेजस्विनी प्रकल्पासाठी निधी देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर नवतेजस्विनी प्रकल्प म्हणजे काय? तर नवतेजस्विनी हा प्रकल्प ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार, उद्योग व उत्पन्न वाढीसाठी राबवण्यात येतो. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, महिला बचत गटांना उद्योगासाठी मदत, ग्रामीण महिलांना व्यवसाय प्रशिक्षण आणि महिलांचे उत्पन्न वाढवणे. नंतर मंजूर निधीची सविस्तर माहिती पाहूया. तर या GRनुसार एकूण मंजूर निधी 75 कोटी रुपये, यापैकी 37.50 कोटी रुपये या आदेशाद्वारे वितरित करण्यात येत आहेत. हा निधी महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजे mavim यांना देण्यात येणार आहे. हा निधी सहाय्यक अनुदान स्वरूपात IFADच्या हिस्स्यापोटी चालू आर्थिक वर्ष 2025-26मध्ये खर्च करण्यासाठी आहे. तर निधी कोण खर्च करणार? तर या निधीच्या वापराची संपूर्ण जबाबदारी व्यवस्थापकीय संचालक, महिला आर्थिक विकास महामंडळ, मुंबई म्हणजे mavim यांच्यावर देण्यात आलेली आहे. निधी फक्त शासनाने मान्यता दिलेल्या घटकांवरच खर्च केला जाईल, असे स्पष्टपणे GRमध्ये नमूद आहे. तर VPDA खाते म्हणजे काय? तर या निधीचा वापर व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट म्हणजे VPDA या विशेष खात्यामधून केला जाणार आहे. म्हणजेच निधीचा पारदर्शक वापर, खर्चावर पूर्ण नियंत्रण, आर्थिक शिस्त पाळली जाणार. हे नियम वित्त विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार लागू राहतील. तर निधी वापराची अट पाहूया. तर या निधीचा खर्च 31 मार्च 2026पर्यंत करणे बंधनकारक आहे. जर निधी खर्च झाला नाही तर त्याचा योग्य अहवाल शासनाकडे सादर करावा लागेल. तर हा GR महत्त्वाचा का आहे? तर हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे कारण ग्रामीण महिलांसाठी मोठा आर्थिक आधार, महिलांना उद्योग व व्यवसायाची संधी, बचत गटांना चालना, महिलांचे आर्थिक स्वावलंबन.
तर मित्रांनो, नवतेजस्विनी प्रकल्पासाठी 37.50 कोटींचा निधी मंजूर होणे हे ग्रामीण महिलांसाठी एक मोठे सकारात्मक पाऊल आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.